तीन दिवसाचा डिलेवरी पेशंट अर्धे रस्त्यात सोडून दिलेले हे अवस्था होते आम्हाला पेशंटला चालवत नाही ते बाळाला घेऊन कसं चालणार ही अवस्था आमच्या आमलेगावची होते तेव्हा आम्ही करायचं काय आमचं जीवन ठेवायचं कुठं नाही कुठं हे आम्हाला सर्वत्र सांगून द्यायला पाहिजे हे का म्हणून असे आपल्या सरकारी नियमाप्रमाणे सरकारी लोक किंवा शासनाचे लोक किंवा खोडाळा विभागामधून अंबुलन्सची पेशंटची सोय होत नाही हे कसं तरी डिलेवरी पेशंटवरून कसं तरी सुटका निघाव करून घ्यावी मोकळं होतो माणूस कसं तरी हॉस्पिटलला जाऊन आणि तिकून फिरताना हे अशी तगरत आम्हाला होते आणि अर्ध्या रस्त्यामध्ये काही पडलं गेलं ती जबाबदारी कोण होईल त्याची दखल घ्यावा नाहीतर आम्हाला एकसाठी आमचं जीवन संपले असे व्यवस्थासाठी आम्हाला होतो आणि आम्ही हे सांगतो हे आमचा राजसोमा बारात आम्हाला हे गावची आम्ही बातमीची व्यवस्था करतो आणि आम्ही ही बातमी आम्ही पुढे सांगतो